सगळ्यांनाच घरात काहीतरी चमचमीत आणि मसालेदार खायचं होतं, तर पाटोळ्यांपेक्षा बेस्ट ऑप्शन असू शकतो का? त्यासाठी मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलं होतं, त्यात ओवा घातले, तिखट घातले, हळद घातले, मीठ घातले आणि तेल घातले. ते आधी कोरडं चुरून घ्यायचं आणि मग त्यात थोडं थोडं पाणी टाकून छान गोळा बनवायचा. एकदम मऊ पण नाही, एकदम कडक पण नाही, मीडियम. आणि मग इथे काळा मसाल्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. नंतर कढईत तेल घ्यायचं, त्यात तेजपत्ता, नंतर दालचिनी, बडी विलायची घालून घ्यायची आणि मग काळा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मग त्यात लाल तिखट, गरम मसाला, काळा मसाला आणि हळद घालून तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. मग त्यात गरम पाणी ओतायचं आहे. पाणी जरा जास्तच टाकायचं आहे, कारण जेवढं रस्सा पातळ होईल तेवढं चांगलं. पाटोळ्या टाकल्यानंतर ते अजून घट्ट घट्ट होत जातं. नंतर डाळीच्या पिठाच्या पोळी लाटून घ्यायची आहे, त्याचे छान त्रिकोणी काप करायचे आहेत आणि इकडे रश्श्याला उकळी आल्यानंतर आपल्याला पाटोळ्या सोडायच्या आहेत आणि त्याच्यानंतर हे जे तेज पान वगैरे टाकले होते ते नंतर काढून घ्यायचे आहे. छान पंधरा ते वीस मिनटं पाटोळ्या होऊ द्यायच्या आहेत आणि.